अभी हम मोहाड़ में खड़े हैं। जिस प्रकार से हम आज तीसरा दिन है हमारा चैनल का, तीनों दिन से सर्वे हो रहा है, नागरिक का ओपिनियन ले रहे हैं, जनता का क्या कहना है, बुजुर्गों का स्टेटमेंट ले रहे हैं, क्या स्टेटमेंट उनका है, किसको वोट देना चाहते हैं। और इस बार जो है राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार, इन्होंने सोच समझ के कैंडिडेट को सीट दी है, चूंकि अधिकतर चेहरे नए हैं। और यहाँ पर हमारे साथ में पूर्व नगर अध्यक्ष भी है, उनका भी हम लोग बाइट लेंगे, उनका स्टेटमेंट लेंगे, क्या प्रतिक्रिया है। और साथ में हमारे साथ जो है संजय बोरकर हमारे साथ में है, हम इनका भी बाइट लेंगे कि आखिर जो पब्लिक कह रही है, जो सर्वे कह रहा है, क्या वो कितना सही है, क्या आप इस प्रभाग के लिए, इस क्षेत्र के लिए क्या नया करना चाहते हैं। क्योंकि यहाँ जो है 1992 के बाद में एक पुनर्वसन वाला क्षेत्र है, यहाँ पर नई आबादी है, लेकिन आबादी कम है, 8,500 ही पॉपुलेशन है। तो क्या संभावित आपके पर्सनल मैनिफेस्टो में, पार्टी का तो मैनिफेस्टो है, लेकिन आपका क्या मैनिफेस्टो है कि यहाँ पर जनता के लिए आप क्या करना चाहते हैं?
हॅलो, माझं नाव संजय हिरामजी बोरकर आहे. मी राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट या गटाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. उमेदवारी अर्ज भरताना माझी इच्छा या गावाच्या विकासासाठी काहीतरी करावं अशी होती. याआधी मी शासकीय सेवेत कार्यरत होतो, सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झाल्यानंतर असं वाटलं की या मोहाड गावाचा अजिबात विकास होत नाही. 5 वर्ष निवडणूक होतात, 5 वर्षांनी निवडणूक होतात, नगराध्यक्ष येतात, नगराध्यक्ष कोणत्या पदासाठी राहतात, कसे राहतात, ते काय बोलतात, याकडे सर्व गावांचं लक्ष आहे. कोणत्या कागदावर सही करू असेच नगराध्यक्ष याच्या आधी हे भाऊ सोडले तर झाले आहे. आणि कुठे सही करू, कसं बोलू, श्रद्धांजली म्हणायची असेल तर आदरांजली देतात, आदरांजली म्हणायचं असेल तर श्रद्धांजली देतात आणि मोहाडचा विकास करू असं म्हणतात. 4-4 वर्ष, 5-5 वर्षापासून, 2-2 वर्षापासून नाल्या पूर्ण बुजून गेल्या आहे मोहाडच्या, एक नालीचं कोणी काम करत नाही. त्यानंतर गावातील गटार वाहन तर पूर्ण तुडुंब आहेत. रोडची व्यवस्था जर पाहिली आपण मोहाडमध्ये, रोडची व्यवस्था तर खालून तर अजिबात ती बाईक जातच नाही, म्हणजे अर्धवट स्थितीत काम आहे. उद्यानं जर पाहिले तर उद्यान एकही खेळांच्या विद्यार्थ्यासाठी म्हणजे पालकांसाठी किंवा वृद्धांसाठी कोणतीही व्यवस्था या नगर परिषदेमध्ये नाही किंवा या मोहाड गावामध्ये नाही आहे. जे नगर परिषदचं मोहाडचं गाव होतं, जे मोहाड 29 जुलै 1991ला वाहलं, तसं मोहाड अजूनही आमच्या स्वप्नात आहे आणि ते मोहाड वसवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहे. आणि म्हणून सर्व या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे लोक आहेत ते सर्व वेल क्वालिफाईड आहेत, शिकलेले आहेत आणि नवीन आहे. कोणताही म्हणजे उमेदवार आमचा जुना नाही किंवा ठेकेदार नाही. मागील काळातील जे पाहिलं तुम्ही चित्र जर पाहिलं तर सर्व ठेकेदार होते, सगळ्यांनी आपापला विकास केला, पण गावाचा विकास जसे ते आहे.
आपण सर पूर्व नगराध्यक्ष होते, आपल्या वेळेमध्ये बी भरपूर विकास कार्य ह्या क्षेत्रामध्ये झाले, त्यानंतर विकास का बरं थकीत राहिले, का बरं एवढी म्हणजे प्रॉब्लेम आहे जनतेला, यासाठी आपण काय करणार?
सर, मी माजी नगराध्यक्ष आहे. माझं नाव अनिल साठवणे आहे. आम्ही जो आता ते निवडणूक होत आहे ती 11 वर्षानंतर होत आहे. सरकारने मागच्या बॉडीत मी पण होतो सदस्य म्हणून मी काम केलं आहे, परंतु 11 वर्षानंतर ही निवडणूक मोहाडवर आलेली आहे आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे तिथे गावातील समस्याचा ढीग लागलेला आहे. माननीय संजय बोरकर साहेब माजी अधिकारी ते बोलले ते एकदम बरोबर आहे, कारण लोकांच्या समस्या मांडण्यासाठी लोकांचा नगरसेवकच नाही आहे तर लोक मांडाव्या कोणासोबत. आणि मुद्दा असा आहे की प्रशासकीय अधिकारी कोणता तरी असला CO म्हणून कोणी, तो तेवढं लक्ष देऊ शकत नाही. आणि शासन का बरं इतकं लेट निवडणूक करते आहे की सरकार भीती आहे का लोकांना, लोकांसमोर जाण्याची त्याची काही हिंमत नाही काय, असा प्रश्न आमच्यासमोर येऊन पडला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षातर्फे ज्या ज्या लोकांना उमेदवारी मिळाल्या त्या वेल क्वालिफाईड आहे, सगळे शिकलेले लोक आहे, सुशिक्षित लोक आहे, नवीन आहे, तरुण आहे, परंतु एक गावासाठी काहीतरी करण्याची तळमळ आहे. माननीय संजय बोरकर, माननीय सीमाताई साठवणे ह्या पेशाने डॉक्टर आहे, हे एक मोठे अधिकारी आहे. त्यांनी चालू असतं काही गरज नव्हती त्यांना, परंतु आमच्यासारख्या युवकांना जे आम्ही याच्यापूर्वी नगरपरिषद राजकारण केलं, आम्ही सांगितलं आहे का बोरकर साहेब तुमची गरज आहे गावाला, आणि आम्ही अशाच पक्षाच्या उमेदवारांना उमेदवारी दिली आहे ज्यांची खरोखर गावात गरज आहे. समस्याचा ढीग ते एवढा आहे की रोड, रस्ते, नाल्या, शिक्षण याच्यापासून गाव वंचित आहे. अजूनपर्यंत नगर परिषदची फक्त एक माध्यमिक शाळा आहे, सिनियर कॉलेज असूनसुद्धा कुठल्याही प्रकारचं उच्च शिक्षण, टेक्निकल शिक्षण या शिक्षणाच्या सोयी या मोहाडमध्ये अजूनही उपलब्ध नाही आहे. सर्व विद्यार्थ्यांना बाहेर जावं लागते. साध्या कॉन्व्हेंटची सुद्धा व्यवस्था करू शकलो नाही, इंग्लिश मिडियमचे वर्ग आपण सुरू करू शकलो नाही.
आपण पूर्व नगराध्यक्ष होते, आपण या आधी बी निवडून आले होते, ह्या गावाची संपूर्ण रचना आपल्याकडे आहे की कुठे कुठल्या एरियामध्ये कुठल्या प्रभागामध्ये काय प्रॉब्लेम आहे. निवडणूक झाल्यानंतर जर की निवडून आपण आले तर सगळ्यात पहिला काम कोणता करणार?
ज्यावेळेस आम्ही निवडून आलो होतो, मी मागच्या वेळेस 1991 नंतर महापूर आला. महापूरांना पुनर्वसनामुळे गावाच्या लोकांना शासकीय निधीमार्फत घरं बांधून दिली. आमचे नेते माननीय श्री अनिल देशमुख साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही असंख्य प्रयत्न करून या गावाला कर्जमुक्त केलं. जो घर हमको मिले थे वो घर पे लोन था, वो लोन साहेब अनिल देशमुख साहेबाच्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करून तो कर्जमाफी केली. त्यामुळे या गावाच्या घरावरचं जे कर्ज असल्यामुळे आज लोक घर विकत घेऊ शकतात, घर विकू शकतात, त्याच्यावर बँक कर्ज घेऊ शकतात, आपल्या घराचं स्वरूप मोठ्या मोठ्या प्रमाणात करू शकतात. मी ज्या काळात होतो त्यावेळेस एक आदर्श घरकुल योजना जी शासन आता राबवते आहे ती मी तेव्हाच राबवली आहे. त्याच्यामध्ये प्लिंथ लेवल, पहिला चेक, दुसरा चेक, ज्या पद्धतीने आता गव्हर्नमेंट पैसे देते ते ते योजना आम्ही शासनाच्या आदेशापूर्वीच आम्ही ते सुरू केली आहे.
मोहाडची जनतासाठी काय मेसेज आहे तुमचं?
माझं साहेब मोहाच्या जनतेला असं म्हणायचं आहे की सुशिक्षित माणसं पहा, ज्या माणसाला खरोखर स्वार्थ आहे काय आणि जे राजकारणात फक्त स्वार्थ घेऊन आले आहे काय, अशा माणसाची ओळख करा. संजय बोरकरसारखे, सीमा साठवणीसारखे, या वैभवसारखे माणसं इथे कशासाठी आले आहे? ते लोक आले आहे या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी. आणि सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पवार गट याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण आम्हाला कशा मी पण एक्स प्रिन्सिपल आहे, आम्हाला सगळे आयडियाज आहे, आम्हाला आम्हाला पूर्ण पूर्ण प्रोसेस माहीत आहे. शासनाच्या योजना गावामध्ये कशा खिचून आणायच्या आणि लोकांचं जास्तीत जास्त भलं कसं करायचं याबद्दल आम्हाला अनेक प्रकारचे आम्ही अनेक प्रकारच्या अशा योजना राबवलेल्या आहेत.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यातर्फे आम्ही सर्व उमेदवार हे युवा दिलेले आहे आणि आमच्या सर्व उमेदवाराची जी इच्छा आहे की आपण गावासाठी काहीतरी करावं, या माध्यमातून त्यांची तळमळ आहे आणि आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे निवडून येतील अशी मला आशा आहे.
नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा बनेल यावेळी?
यावेळेस 100%.